सर्वांना नमस्कार मित्रांनो. आज आपण बघणार आहे बघा पेमेंट ऑफ पोस्टेज. आपण हा पार्ट बघत होतो, त्यामध्ये आपण नऊ दहा अकरा हे क्लॉज बघितलेले. आपण आज क्लॉज नंबर बारा हा बघणार आहे बघा मित्रांनो. आज क्लॉज नंबर बारा काय आहे बघा, prepayment of postage in cash. Prepayment prepayment of postage of postage in cash. Prepayment of postage in cash म्हणजे काय? ह्या क्लॉज मध्ये जास्त काही नाहीये. प्रीपेमेंट म्हणजे काय की बाबा आधीच पेमेंट करणे, कशाचं? पोस्टेजचं. पोस्टेज चार्जेस जे असेल त्याचं आधीच पेमेंट करणे, कशासाठी? कॅश. कशामध्ये? कॅशमध्ये. आता प्रीपेमेंट ऑफ पोस्टेज कॅशची ऑथॉरिटी कोणाकडे? Head of the circle. Head of the circle कडे. हेड ऑफ the circle कोण असतात? Head of the circle C P M G असतात. ठीक आहे. हेड ऑफ the circle काय करतात? काय काय पोस्ट ऑफिस आहेत, काय काय मेजर सिटीज आहेत, काय काय मोठे जे पोस्ट ऑफिस आहेत त्या पोस्ट ऑफिसमध्ये हे करतात की ऑथॉरिटी देतात की बाबा ऑथॉरिटी देतात कोण? सीपीएमजी. कुठे देतात? मेजर सिटीमध्ये. मेजर सिटीज मध्ये. मेजर सिटीज म्हणजे मोठमोठ्या शहरांमध्ये ते ऑथॉरिटी देतात की जर समजा एखादं कंपनी, फर्म्स, फर्म्स म्हणजे कंपनी, फर्म्स किंवा पर्सन्स म्हणजे व्यक्ती, फर्म्स म्हणजेच कंपनी, ज्या कंपन्या असतात, ज्या मोठ्या मोठ्या पतपेढ्या असतात, त्या काय करतात की पोस्टला अनरजिस्टर्ड आर्टिकल मोठ्या प्रमाणात आणून देतात. मेजर सिटीज मध्ये पाचशे पेक्षा जास्त आर्टिकल अनरजिस्टर्ड आणून दिले जातात आणि स्मॉल टाउन्स मध्ये अडीचशे पेक्षा जास्त जे आर्टिकल असतात त्यांचं जे पेमेंट आहे ना, प्री पेमेंट म्हणजे आधीच पेमेंट हे कॅशमध्ये जमा करावं लागतं. कशाचं? फक्त अनरजिस्टर्ड आर्टिकल वर का, अनरजिस्टर्ड अनरजिस्टर्ड आर्टिकल्स आर्टिकल्स त्याचप्रमाणे पार्सल्स अँड पॅकेट्स पॅकेट्स ह्याचं पेमेंट जर समजा एखादा फर्म, कंपनी किंवा व्यक्ती मेजर सिटीजमध्ये पाचशे पेक्षा जास्त एकदाच पत्र वगैरे घेऊन येत असतील तर त्याचं prepayment of postage in cash मध्ये केलं जातं. आणि त्याची ऑथॉरिटी बघा head of the circle. Head of the circle कोण असतात? सीपीएमजी असतात आणि ते ऑथॉरिटी देतात त्या सर्कल पोस्ट ऑफिसला किंवा तुम्ही pre payment of postage customer कडून किंवा फर्म्स कंपनीकडून घेऊन टाका. ठीक आहे, एवढाच आहे क्लॉज नंबर बारा. याच्या बाहेरचा क्वेश्चन विचारत नाही. त्यानंतर आपण बघणार बघा क्लॉज नंबर तेरा.
आता क्लॉज नंबर तेरा. क्लॉज नंबर तेरा काय मित्रांनो? क्लॉज नंबर तेरा आहे बघा, spoiled or defaced stamps. Spoiled or defaced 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 stamp. आता स्पॉइल्ड म्हणजे काय? स्पॉइल्डचा अर्थ लगेच लक्षात येतो की तुटलेले वगैरे, पडलेले नाही का, तुटलेले. आपण याचा अर्थ घ्यायचा तुटलेले, तुटलेले, फुटलेले. हा, डिफेस म्हणजे चुरगळले वगैरे नाही का. थोडक्यात त्याचा अर्थ कसा आहे, तुटलेले, फुटलेले, चुरगळलेले जे स्टॅम्प्स असतात ते आपण पुन्हा वापरू शकत नाही. आता कुठं कुठं म्हणजे म्हणजे कशासाठी वापरू शकत नाही? पोस्टेज स्टॅम्प साठी आपण स्पॉइल्ड ऑर डिफेस स्टॅम्प वापरू शकत नाही. एवढंच क्लॉज नंबर तेरा मध्ये दिलेलं आहे. तर आपण पोस्टेज स्टॅम्प पोस्टेजचं पेमेंट करण्यासाठी, कशासाठी? पोस्टेजचं पेमेंट करण्यासाठी पोस्टेज स्टॅम्प वापरली जात नाहीत, वापरली जात नाहीत नाहीत. हम्म गणपत. आता कुठल्या कुठल्या प्रकारचे स्टॅम्प्स वापरले जात नाही? तर पहिलं आहे बघा ऑब्लिरेटेड, ऑब्लिरेटेड हा. त्यानंतर कट स्टॅम्प, कट स्टॅम्प किंवा त्याला टॉर्न स्टॅम्प म्हणू शकतो. कट स्टॅम्प किंवा टॉर्न स्टॅम्प, टॉर्न स्टॅम्प्स. त्यानंतर डिफेस, डिफेसचा अर्थ असतो बघा डिफेस, डिफेस म्हणजे काय? चुरगळलेले, समजा लक्षात ठेवण्यासाठी चुरगळलेले, गडे पडलेले. टॉर्न म्हणजे कट झालेले किंवा अर्धे फाटलेले. टॉर्न म्हणजे काय की बाबा त्याच्यावर नक्षी काम केलंय समजा, किंवा नाही ऑब्लिरेटेड म्हणजे काय, ज्याच्यावर नक्षी काम केलंय समजा, किंवा नाही का जे लस्टर केलेले आहेत ते ऑब्लिरेटेड असतात. कट म्हणजे अर्धे तुटलेले, टॉर्न म्हणजे थोडे तुटलेले. त्यानंतर चौथं जे असतंय ते म्हणजे अं, ज्याच्यावर आपण काय वर्क केलंय, नक्षी काढली एखाद्याला पोस्ट स्टॅम्पवर काही समजा गांधीजीचा फोटो आहे, गांधीजीच्या फोटोवर जर समजा त्यांनी चष्मा लावला त्यांना, हे असे जे आगाऊ कुठं नाही ते जर केले, वर्क डिझाईन केलं त्याच्यावर, तर तर समजा ते आपण पुन्हा वापरले जात नाहीत. एवढेच क्लॉज नंबर तेरा मध्ये दिलेलं आहे. आणि जे ना पोस्ट ऑफिस आहे ना काय करतं की पोस्टलचे एनव्हलप्स तयार असतात, पोस्ट ऑफिसचे स्पेशल रजिस्ट्रेशन एनव्हलप असतात. कुठले? स्पेशल रजिस्ट्रेशन एनव्हलप, हा स्पेशल रजिस्ट्रेशन एनव्हलप्स असतात, एनव्हलप्स जे की ना ट्रान्समिशन साठी वापरले जात नाही. कोणाचं ट्रान्समिशन करण्यासाठी वापरले जात नाही? ट्रान्समिशन साठी वापरले जात नाही. कोणाचं ट्रान्समिशन करण्यासाठी वापरले जात नाही? तर अनरजिस्टर्ड जे पोस्टल आर्टिकल असतात, अनरजिस्टर्ड पोस्टल आर्टिकल्स पोस्टल आर्टिकल्स जे असतात त्याचं त्याच्यासाठी पोस्ट ऑफिसचे स्पेशल रजिस्ट्रेशन एनव्हलप्स हे वापरले जात नाहीत ट्रान्समिशन करण्यासाठी. कोणाचं ट्रान्समिशन करण्यासाठी? अनरजिस्टर्ड पोस्टल आर्टिकलचं ट्रान्समिशन करण्यासाठी पोस्ट ऑफिसचे स्पेशल रजिस्ट्रेशन एनव्हलप्स वापरले जात नाही. हा परीक्षेला प्रश्न विचारला जातो की बाबा पोस्ट ऑफिसचे स्पेशल रजिस्ट्रेशन एनव्हलप हे ट्रान्समिशन साठी वापरले जातात का नाही, तर त्याचं उत्तर नाही वापरले जात. क्लॉज नंबर तेरा आपण बघितला की स्पॉइल्ड ऑर डिफेक्ट स्टॅम्प म्हणजे तुटलेले फुटलेले चुरगळलेले स्टॅम्प असतात जे की पोस्टेज स्टॅम्प म्हणून वापरले जात नाहीत. त्यासाठी पेमेंट ऑफ पोस्टेज करण्यासाठी त्यामध्ये ऑब्लिटरेटेड स्टॅम्प वापरले जात नाही. त्यानंतर कट ऑर टॉर्न म्हणजे तुटलेले वगैरे वापरले जात नाही. त्यानंतर डिफेक्ट डिफेक्ट म्हणजे चुरगळलेले वगैरे वापरले जात नाही. आणि ज्याच्या वर्क किंवा डिझाईन केले किंवा काहीतरी कुटाणा केलाय असे हे स्टॅम्प वापरले जात नाही. ठीक आहे, एवढंच क्लॉज नंबर तेरा मध्ये. त्यानंतर आपण बघणार क्लॉज नंबर चौदा. चौदा क्लॉज नंबर चौदा मध्ये काय? क्लॉज नंबर चौदा मध्ये बघा fictitious stamp, fictitious stamp, fictitious stamp, fictitious stamp म्हणजे काय? फिक्शियसचा अर्थ काय होतो? बनावट, बनावट किंवा खोटा. ठीक आहे, पोस्टाने ना फिक्शियस बनावट आणि खोटे स्टॅम्पवर बंदी घातलेली आहे पोस्ट ऑफिसने. पोस्ट ऑफिस प्रोहिबिटेड म्हणतात ना, प्रोहिबिटेड कशावर? बनावट आणि फिक्शियस स्टॅम्पवर त्यांनी बंदी घातलेली आहे. जर समजा एखाद्या नमुन्यानं जर बनावट स्टॅम्प जर पोस्ट स्टॅम्प म्हणून युज केले किंवा कुठं वापरले तर त्याच्यावर आयपीसी, आयपीसी म्हणजे काय? बरेच जण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील. आयपीसी म्हणजे काय? Indian Penal Code, Indian Penal Code, Indian Penal Code कधीच आहे? अठराशे साठ, भारतीय दंड संहिता अठराशे साठ. त्याच्यानुसार त्यामध्ये सेक्शन सेक्शन किती? Section two sixty three A, section two sixty three नुसार गुन्हा दाखल होतो. जर कधी तर तुम्ही ना पोस्ट स्टॅम्प म्हणून बनावट स्टॅम्प जर वापरले तर तुमच्यावर section I P C Indian Penal Code अठराशे साठ सेक्शन टू सिक्स्टी थ्री नुसार तुमच्यावर गुन्हा होतो. कधी जर तुम्ही जे प्रोहिबिटेड जे पोस्ट ऑफिसने केलेले जे फिक्सियस स्टॅम्प आहे ते जर तुम्ही वापरले तर गुन्हा दाखल होतोय. ठीक आहे, त्यानंतर फिक्सियस स्टॅम्प कुठे वापरले जातात? हा एक एक्सेप्शन आहे बघा मित्रांनो. फिक्शियस स्टॅम्प जे असतात ते फिलेटरिक ब्युरो मध्ये वापरले जातात. फिलेटरिक ब्युरो, आता फिलेटरिक ब्युरो आपण मागच पाहिलेलं आहे बघा. फिलेटरिक ब्युरो कुठे आहे? मुंबई जीपीला वगैरे तिथं फॉरेन कस्टमर अकाउंट उघडू शकतात. तर एचओ मध्ये हेड पोस्ट ऑफिस मध्ये आपले कस्टमर अकाउंट उघडू शकतात दोनशे रुपयानं. त्यानंतर फिलेटरिक ब्युरो मध्ये जरी वापरायचे म्हणलं तर ते कसे ब्लॅक अँड व्हाईट मध्ये वापरायला लागतात.
ब्लॅक अँड व्हाईट. ह्याचा उद्देश काय पाहिजे? फक्त फिलॅटेलिक ब्युरो मध्ये कशासाठी वापरलं जातं की बाबा त्याचं पोस्टाच्या तिकिटांचा संग्रह करण्यासाठी हे फिलॅटेलिक ब्युरो उघडलेले असतात. आणि तिथे जरी आपल्याला स्टॅम्प वापरायचे म्हणलं तर ते ब्लॅक अँड व्हाईट मध्ये असले पाहिजे. आणि त्याचप्रमाणे फिलॅटेलिक ब्युरो आपण मागे बघितलं, त्यामध्ये दीनदयाल स्पर्श योजना असेल. स्पर्श म्हणजे काय? Scholarship for promotion aptitude and research in stamps as hobby वगैरे. त्यानंतर पीडीए ची स्थापना बघितली आपण. पीडीए अकाउंट कधी सुरुवात झालं? एक आठ एकोणीशे पासष्ट नुसार. ठीक आहे. त्यानंतर दीनदयाल स्पर्श योजना कधी सुरू झाली आपण मागं बघितलंय तीन नोव्हेंबर दोन हजार सतरा साली. त्यामध्ये काय की बाबा सहावी ते नववीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिली जाते. किती रुपये? सहा हजार रुपये स्कॉलरशिप दिली जाते. त्यामध्ये परत भारतामध्ये नऊशे वीस विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिली जाते. एका सर्कल मध्ये चाळीस विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिली जाते. तेवीस सर्कल आहे, तेवीस गुणिले चाळीस केलं की नऊशे वीस येत आहे. हे बद्दल आपण बरंच काय पाहिलं आहे, त्याचा काही तसं म्हणणं नाही, पण ठीक आहे. फिक्स्ड स्टॅम्प्स म्हणजे एवढं लक्षात आलं का? ह्याच्या बाहेरचं काही खूप क्वेश्चन विचारत नाही, फक्त विचारलं जातं की बाबा सेक्शन कुठला आहे. सेक्शन बघा आपण पाहिला section two sixty three A नुसार आयपीसी. इथं काय करतात फसवण्यासाठी आहे ना पोस्ट ऑफिस ऍक्ट देतात तुम्हाला, पोस्ट ऑफिस ऍक्ट. पण इथं post office act two section two sixty नसून आयपीसी, आयपीसी म्हणजे इंडियन पेनल कोड अठराशे साठ नुसार गुन्हा दाखल होतो फिक्सेशन जर युज केलं तर. ठीक आहे, एवढंच आहे क्लॉज नंबर चौदा मध्ये. ह्याच्या बाहेरचा काही क्वेश्चन येत नाही. आपण पेमेंट ऑफ पोस्टेज मध्ये आज क्लॉज नंबर बारा, तेरा आणि चौदा एवढे बघितले. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये रुल्स ऑफ पोस्टिंग हे आपण बघणार आहे. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.